आजपर्यंत आपण वृक्ष लागवडीच्या, झाडं लावण्याच्या खूप मोठ्या म्हणजे बऱ्याच लोकांनी, शासकीय संस्थांनी, सामाजिक संस्थांनी कार्यक्रम हाती घेतले. वृक्ष लागवड ही प्रत्येकाच्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि आपल्या धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर वृक्षसंपदा तसे इतर जिल्ह्याच्या तुलनेत आपल्या खूप कमी आहे. आणि आपण आजपर्यंत बघतोय की वृक्ष लागवड केली जाते, परंतु त्या संगोपनाकडे दुर्लक्ष होतं आणि दुर्दैवाने ती झाडं पुढे जगत नाहीत. त्यामुळं धाराशिव फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही हा नवीन उपक्रम हाती घेतोय आपल्या सर्वांच्या सहकार्याने, की या ठिकाणी सिद्धेश्वर देवस्थानची जमीन होती आपल्या वडगाव सिद्धेश्वर येथील सिद्धेश्वर मंदिराच्या पाठीमागील बाजूस, ती जमीन आम्ही त्यांच्याकडनं विकसित करण्यासाठी घेतली आणि त्यांच्या सहकार्यानं वडगाव सिद्धेश्वरच्या ग्रामस्थांच्या सहकार्यानं या ठिकाणी आपण ते जमिनीची आधी मशागत केली. त्यानंतर ती जी जमीन आहे त्या जमिनीला पूर्ण तारेचं कंपाऊंड वॉल केलं. त्यानंतर त्या ठिकाणी खड्डे खांदले आणि नंतर त्या ठिकाणी आपण ड्रीपसुद्धा हातून अंथरून तयार ठेवलेला आहे. आपण या ठिकाणी जवळपास महाराष्ट्रात सह्याद्री आणि बालाघाटच्या डोंगररांगेत सापडणाऱ्या आपल्या देशी 300 प्रजातीच्या झाडांचं या ठिकाणी ही झाडं उपलब्ध करून दिलेली आहे, आणलेली आहेत आणि जवळपास 10,000पेक्षा जास्त झाडांची लागवड येत्या रविवारी 29 तारखेला आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते करण्याचा आम्ही योजलेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे की वृक्ष लागवडीच्या पेक्षा वृक्ष संगोपनाची ही चळवळ निश्चितच इतर ठिकाणी सुद्धा इतरांना सुद्धा प्रेरणा देणारी आपल्या धाराशिवकरांची ही चळवळ राहील. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की येत्या 29 तारखेला आपण जास्तीत जास्त संख्येने या लोकचळवळीत सहभागी व्हावं आणि वृक्षसंगोपनाचा एक आदर्श आपल्या महाराष्ट्राला आपण घालून द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.